सर, काय सांगाल, खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने राज्यात फिरताना प्रचाराला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
माननीय eknath Shinde साहेबांनी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये जे केलेलं काम आहे आणि Maharashtra च्या जनतेचा विश्वास जो संपादन केलेला आहे, त्याच्यामुळे जिथं जिथं स्वबळावर आम्ही मैत्रीपूर्ण लढतीमध्ये लढतोय तिथले सगळे नगराध्यक्ष आमचे निवडून येतील. सासवडचा देखील नगराध्यक्ष आमचा निवडून येईल, जेजुरीचा देखील नगराध्यक्ष आमचा निवडून येईल. विशेषतः बापूंच्या मतदारसंघातले जेवढे नगराध्यक्ष शिवसेनेचे आहेत, फुरसुंगीचा हा देखील नगराध्यक्ष शिवसेनेचाच निवडून येईल. परंतु काही आमचे मित्र लोक आम्ही वाटून काहीतरी नगराध्यक्ष घेतलेत अशा पद्धतीचा गैरसमज करतायत, पण तिन्ही ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणाचाच नगराध्यक्ष विजयी होईल.
साहेब, शिवसेनेचे नेते आमदार निलेश राणे यांच्यावरती मालवणमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
कशाबद्दल?
ते पैशांचा ठेवल्याबद्दल ते गुन्हा मालवणच्या पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल झाला आहे.
निलेश राणेंवर त्यांनी काय केलं?
पैशांच्या संदर्भातला गुन्हा दाखल झाला आहे. त्यावरती नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांना एकटं पाडले जाते, बळीचा बकरा केले जाते. Uday Samant देखील रवींद्र चव्हाणवरती टीका करत नाही किंवा शिवसेनेचे कोणतेच नेते टीका करत नाही, अशी देखील नितेश राणेंनी पत्रकार.
पहिली गोष्ट अशी आहे की निलेशजी हे आमचे सिंधुदुर्गातले अतिशय जवळचे सहकारी आहेत, आमचे नेते आहेत. ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहेत त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्या नगरपालिकेचं नेतृत्व दीपकभाई केसरकर आणि निलेश राणे करतायत. त्याच्यामुळे निलेश राणेंच्या पाठी अख्खी शिवसेना आहे. हा काय वाद पक्षापक्षातला नाही आहे, पण निलेश राणेंना ज्या पद्धतीनं टार्गेट केलं जातं आहे ते योग्य नाही, हे माझं देखील वैयक्तिक मत आहे.
एकंदरीत राज्यात पैशांचा पाऊस पडतोय असं स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होती असं उद्धव ठाकरे यांनी टीका केली.
नैसर्गिक पाऊस आठ महिन्यानंतर थांबला आहे. आता हा पाऊस कुठचा आहे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, नगराध्यक्षांना, नेत्यांना अशी काही करण्याची आवश्यकता नाही. आम्ही eknath Shinde साहेबांनी केलेल्या विकासावर मतं मागतोय आणि आम्ही जिंकणार आहोत.
एकी एका बाजूला राष्ट्रवादी सांगते की अर्थ खातं आमच्याकडे, दुसऱ्या बाजूला सांगतायत की मालक आमचा तिजोरीचा आहे, मुख्यमंत्री आहे. दुसऱ्या बाजूला गुलाबराव पाटील तुमचेच मंत्री म्हणाले की त्या निधी जास्त आहे नगर विकास खात्यात. एका बाजूला निधी
नाही, नगर एक एक मिनिट, नगर विकास खातं हे माननीय eknath Shinde साहेबांकडे आहे. स्वाभाविक नगर विकास खात्यातनंच नगरपालिकेला पैसे दिले जातात. आता चावी माझ्याकडे आहे म्हणून सांगितल्यानंतर मालक कोण आहे हे चंद्रकांत दादांनी सांगितलं आहे. हा आमच्यातला काय वाद नाही आहे.
युतीत कुठेतरी चढाओढ झाली.
नाही, हा आमच्यातला वाद नाहीच आहे ना, किंवा हे आमच्यातलं कॉम्पिटिशन नाहीच आहे. आम्ही कुठेही देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर टीका केलेली नाही किंवा अजितदादांवर टीका केलेली नाही. हा जो मामला तुम्ही सांगताय तिजोरीचा, तिजोरीच्या चावीचा, आता किती मोठी तिजोरी आहे आणि काय, हा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं ज्यावेळी सांगितलं की आमच्याकडे तिजोरीची चावी आहे, त्यावेळी चंद्रकांत दादा, म्हणजे दोन्ही दादांबद्दलचा हा विषय आहे, त्याच्यामध्ये आम्ही काही पडलेलो नाही. पण तो तीन पण तो तीन तारखेनंतर परत दादा दादा एकत्र येतील.
भारतीय जनता पार्टी काय वाटतंय, सध्या तुम्ही राज्यभरात फिरताय, कसं शिवसेनेचं चित्र असेल काय?
मी सांगितलं ना सुरुवातीला, जिथं मैत्रीपूर्ण लढती आम्ही करतोय तिथं सगळ्यात जास्त नगराध्यक्ष हे शिवसेनेचे शिंदे साहेबांवर विश्वास ठेवणारे निवडून येतील. जिथं आम्ही युतीनं लढतोय तिथं देखील आमचाच विजय असेल.
नक्कीच हे उद्योगमंत्री उदय सामंत होते. खऱ्या अर्थाने त्यांनी आपली जे प्रचारादरम्यान आहे ती स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. Deepak Kapre, T V nine Marathi, Saswad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.